आरोप केले होते तुम्ही स्वतः एव्हिएशन समितीमध्ये होता तुमची काय माहिती आहे या संदर्भात कारण मागणी अशी होऊ लागली आहे की त्याचं पुन्हा तपासणी करण्यात यावी आणि ही पोळी खरेदी करणं भारताने थांबवावं एक लक्षात घ्या की आता ड्रीम लायनरच्या अभ्यासाची चौकशी सुरू अपघात किंवा लोकांच्या मनात ज्या शंका आहेत अन्य त्या संदर्भात या देशातल्या आणि विदेशातल्या अनेक एजन्सी एकत्र तपास करतात ब्रिटनचं पथक आलं पोर्तुगालचं पथक इथे आलेलं आहे बोईंग अमेरिकेतून त्यांची काही टीम्स आलेल्या आहेत आपल्या काही एजन्सी आहेत त्याच्यामुळे त्याच्यावरती आता मी मत व्यक्त करणं योग्य नाही पण ड्रीम लाईनरच जेव्हा डील झालं होतं तेव्हा भारतीय जनता पक्षानं त्या संदर्भात शंका उपस्थित केल्या होत्या त्यांच्या क्षमतेविषयी त्यांच्या इंजिनाविषयी अशा अनेक होत्या शंका कारण युपीएच्या काळामध्ये खरेदी झाली सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर प्रफुल पटेल होते वारंवार त्यांना खुलासा करावा लागत होता हे सत्य आहे पण आता हा अपघात झाल्यावर त्या संदर्भात तपास आहे मुळात अपघात झाला कसा किंवा हे घडलं कस हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे तीस सेकंदामध्ये घडलं कस एकाच वेळेला दोन इंजिन बंद पडली कशी कोणी सायबरच्या माध्यमातून ही हजाक केली का अशा अनेक प्रकार समोर येत आहेत आपण त्यातले एक्सपर्ट नाही आहोत पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत सायबर हल्ले आपल्या देशावर हो। ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे आपली यंत्रणा ठप्प केली जाते मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात जा अनेकदा या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य त्या दुर्दैवानं तीनशे पेक्षा जास्त लोकांना प्राण गमावे लागले याच्यामुळे लोक वेगळे वेगळे अँगल्स देत आहेत एक्सपर्ट ते तपास होईल तुम्ही जो संशय व्यक्त करता आहात सायबर हल्ला किंवा ज्या पद्धतीनं अत्याधुनिक सगळ्या अपघात आहे काय मी त्याच्यावरती आता माझ्या मनात काही शंका आहेत आणि त्या शंका आता उघडपणे बोलून एक गोंधळ निर्माण करणं बरोबर नाही माहिती विविध क्षेत्रातून आमच्याकडे सुद्धा येत असते मुळात विषय आहे मेंटेनन्स अहमदाबाद एअरपोर्ट वर जिथूने विमान उडायला परवानगी दिली या संस्था आहेत सरकार मेंटेनन्स संदर्भात इंजिनिअरिंग संदर्भात एटीसी संदर्भात एटीसी मध्ये क्षमतेपेक्षा छप्पन्न टक्के माणसं कमी आहेत केटीसी मध्ये डीजीसीएम ज्यांच्याकडून विमानाच्या सुरक्षेची सगळ्यात जास्त जबाबदारी आपण अपेक्षा करतो तेथेच माणसं कमी आहे का कशासाठी अहमदाबाद एअरपोर्ट कोणाच्या ताब्यात आहे अहमदाबाद एअरपोर्टवर वर विमानांच्या मेंटेनन्सची जबाबदारी कोणावर आहे या सगळ्या गोष्टींवर आज लोक प्रवाशी यांच्या मनात संशय आणि हा संशय असाच राहिला तर विमानातून प्रवास करणाऱ्यांची संख्या या देशामध्ये घटेल लोकांच्या मनात भीती आहे की भारतीय विमानांचा हवाई क्षेत्रामध्ये आपण अत्यंत गांभीर्यानं हे क्षेत्र ना घेतलेलं नाही मंत्री पहा ना काल मंत्रीच्या मृत्यूच्या ढिगारावरती उभे राहून ज्या पद्धतीनं वागत त्याला रील बनवण्यात त्यांच्या कोणाच्याही चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेच दिसत नव्हतं आम्ही अजून अस्वस्थात महाराष्ट्रातले वीसच्या आसपास लोक मरण पावले अर्थात तीनशे लोकांचं दुःख आम्हाला पण आमच्या आसपास सुद्धा माणसं मृत्यू पावले या विमान अपघातामध्ये पण सरकारला फार मोठा धक्का बसलाय किंवा सरकारच्या डोळ्या डोळ्याच्या कडा ओलावल्या असं या क्षणी तरी दिसत नाही अजिबात दिसत हे कामदाबाद एअरपोर्ट हा केंद्रबिंदू आहे तिथे सहज कसा काय कोणाला प्रवेश मिळू शकतो आणि ते कोण लोक आहेत अहमदाबादच का निवडलं किंवा अहमदाबादला हा अपघात का होऊ शकला झाला हे खूप प्रश्न लोकांच्या मनामध्ये अहमदाबाद लक्षात घ्या मेडिकल इमारतीवरती विमान कोसळलं तिथे शंभराच्या आसपास डॉक्टर्स आणि विद्यार्थी मरण पावले त्या जा इमारतीच्या आसपास काही लहान सहान दुकानदार होते स्टॉलवाले होते ती मुलं मरण पावली तर येणार बेळगाव मध्ये ज्या पद्धतीनं त्याच पद्धतीचा हा अपघात अपघात आहे पण माणसं मेली भारतात त्यातून काय धडा घेणार हवाई क्षेत्रामध्ये एव्हिएशन क्षेत्रामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त सतर्क असायला पाहिजे आपण एअर इंडिया चा खाजगीकरण करून आपल्याला जबाबदारी झटकता येणार नाही आणि रतन टाटा यांच्या निधनानंतर टाटा समूहाला एअर इंडिया संदर्भात गांभीर्य आहे की नाही असा प्रश्न गेले वर्षभर अनेकांना पडलेला विमानांची दुरुस्ती विमानांवरती सेवा अशा अनेक गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले मागणी करण्यात घटनांपेक्षाही व्यवहार घटनांपेक्षाही व्यवहार एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये मग राफेल पासून सगळं झालं राफेल आलाय आपाचे हेलिकॉप्टर्स आलेत खर का या क्षेत्रामध्ये झालेला व्यवहार याच्या जर श्वेतपत्रिका काढण्याची मागणी विरोधी पक्षाने केली असेल तर ती योग्य या क्षेत्रामध्ये सुद्धा उद्योगपतींची जी स्पर्धा सुरू आहे सध्या कोणी कोणते एअरपोर्ट घ्यायचे आणि कोणी कोणती विमान कंपनी खरेदी करायची या क्षेत्रावरती सुद्धा कब्जा मिळवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याची सुद्धा आता प्रवाशांना भीती वाटू लागली